रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 170. एकादशीस अन्नपान जे नर करीती भोजन, श्वानविष्ठे समान अधम जन ते एक. ऐका व्रताचे महिमान नेमे आचरती जन, गाती ऐकती हरिकीर्तन ते समान विष्णूसी. अशुद्ध विटाळसीचे खळ विडा भक्षिता तांबूल, सापडे सबळ काळा हाती न सुटे. सेज बाज विलास भोग करीती कामिनीचा संग, तया जोडे क्षयरोग जन्मव्याधी बळीवंत. आपण न वजे हरिकीर्तना आणिका वारी जाता कोणा, त्याच्या पापे जाणा ठेंगणा तो महामेरू. तया दंडी यमदूत झाले तयाचे अंकित, तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. एकादशीच्या दिवशी जे लोक अन्नाचे भोजन करतात व पुनः पुन्हा पाणी पितात त्यांचे ते भोजन कुत्र्याची विष्ठा खाल्ल्यासारखे आहे. याप्रमाणे जे लोक एकादशी व्रत करीत नाहीत जगात तेच एक अधम आहेत असे जाणावे. लोकहो, तुम्ही एकादशी व्रताचे महात्म्य ऐका. जे लोक नियमाने एकादशी व्रत करतात व त्या दिवशी हरिकीर्तन करतात व ऐकतात ते विष्णू समान आहेत. जे लोक एकादशीच्या दिवशी विडा सुपारी खातात ते त्या रूपाने विटाळशीचे रज भक्षण करतात असे जाणावे. एवढेच नव्हे तर ते दुष्ट प्रबळ काळाच्या हातून कधीच सुटू शकत नाहीत. जो एकादशीचे दिवशी पलंगावर किंवा बाजेवर गाद्या गिरद्या टाकून शयन करतो, अंगाला सुवासिक तेल लावतो, सुंदर कपडे घालतो, नाटके पाहतो, स्त्रियांचा संग करतो, त्यास क्षयरोग व रक्तकुष्ठासारख्या असाध्य व्याधी होतात. किंबहुना बलवान असे जन्ममरणाचे दुःख प्राप्त होते.
जो एकादशीच्या दिवशी स्वतः हरिकीर्तनाला जात नाही आणि दुसऱ्यासही जाऊ देत नाही, त्याच्या पापापुढे मेरू पर्वत देखील ठेंगणा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, एकादशी व्रत न करणारे पापी यमदूताच्या अधीन होतात, मग यमदूत त्यांना शिक्षा करतात. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.